Hello नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग सर्वांना. कशात सर्व? शुभ सकाळ झाली आहे मंडळी. रामकृष्ण हरी सर्वांना. सर्वांनी दर्शन घ्या आपल्या पांडुरंगाचं. हे बघा, तर हे बघा, मस्त जरा सकाळ झाली आहे. आज जरा शांतता आहे बघा इकडे, मस्त अशी शांतता आहे. म्हणजे जरा पाऊस आहे ना, थांबलाय थोडासा पाऊस, खूप बरं वाटतंय जरा. आणि आज मी बनवलेली आहे भेंडीची भाजी. पण अनामिका हे बघा पायाखाली येते सारखी, काही देत नाही करायला. इथे जरा आता पीठ मळणार आहे, हे बघा ठेवलं आहे हे करून जरा मीठ घेऊन ठेवलं आहे परातीत. आणि इथे आज जरा भेंडी मी वेगळ्या प्रकारची चिरली आहे बघा, अशी उभी उभी चिरली आहे हो की नाही. आणि हे बनवली आहे जरा मस्तपैकी. कालच्या दोन चपात्या होत्या त्याला हे बघा फोडणी दिली आहे, खूप सुंदर लागतात अशा. तुम्ही पण करा नक्की. चेतन गेले आंघोळीला आणि इथे समज चालू आहे सर्व डब्याचं काम हे बघा. आणि अनामिका इथे मस्ती करते, काही देत नाही मला करायला. ह्या शेवग्याच्या शेंगांची जरा बघू आज आमटी भाजी करणार आहे, बघू जर जमेल तसं नाही तर मग उद्यासाठी ठेवणार त्या. हे बघा असं. आणि ऊन पडू देत. अनामिका आली बघा, ये पिल्लू ये ये, आली आली आली, ये ये, ते बघा दिसते अनामिका, ते बघा हो आमचं पिल्लू, ये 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 ये. जरा सकाळची मस्त जरा सर्व कामं वगैरे आवरले आणि चेतनाच गेलेला आहे कामाला. मस्तपैकी त्याला जरा टिफिनला भेंडीची भाजी बनवली होती, मस्त असं फ्रायवाली भेंडी बनवली होती आज मी. भेंडीची भाजी चपाती असं त्याला दिलेलं आहे. आणि सर्व माझी कामं आता आवरली आहेत मस्त मस्त. आता जरा व्हिडिओज बनवते मी कॉमेडीवाले, तर सर्वांनी नक्की जाऊन बघा, तुम्ही रिस्पॉन्स द्या छान मस्त. आणि लाईक करा सर्वांनी, शेअर करा जास्तीत जास्त व्हिडिओ माझे. त्यानंतर परत नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मंडळी. ये येतेस आली, कुठे चालली कुठे चालली कुठे चालली, हां कुठे जाते कुठे जाते? Good morning Anamika, good morning पिल्लू. हे बघा अनामिका दिसते समोर, ते बघा तिथे तिथे बसते ती आणि त्याच्यामध्ये ना असं टुक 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 करते. तिला असं वाटतं आतमध्ये तिचं हे दिसतंय ना, ते बघा चेहरा <laughs> त्याच्यामध्ये ती असं बघत राहते. हुशार आहे हुशार आहे. तर अशा प्रकारे सगळं कामं वगैरे आवरली आहेत आणि मस्तपैकी जराच लवकर वगैरे आवरलं ना तर खूप छान वाटतं माहिती आहे का. आणि उशीर झाला की मग खूप कंटाळा येतो असं सगळं. तर मग झालंय सगळं आज मस्त आवरले सुद्धा. आणि जरा हे बघा, जरा हे नसतात का शेवग्याच्या शेंगा, त्यांना जरा भिजत घालून ठेवले पाण्यामध्ये. हे बघा अजून थोडे त्यांना जरा छोटे करायचे आहेत तुकडे, हे बघा मोठे करून ठेवले. जरा म्हटलं ना पाण्यात ठेवायचे असे भिजत, म्हणजे थोडेसे टवटवीत होतात ना, फ्रीजमध्ये असतात म्हणून आपले. हे बघा त्यांना अजून ह्याचे दोन करेन मी भाग, असं हे बघा असे हे करून ठेवले. हे बघा अशा प्रकारे. हे बघा भाजी वगैरे करेन संध्याकाळी, असं काहीतरी विचार करते. बघू आता काय होतंय, कसं जमतंय तसं करायचं मग. आणि जेवण वगैरे झालंय माझं. मी आज जरा चपाती भाजीच फक्त खाल्ली, जी भेंडीची भाजी चपाती केली होती ना तीच खाल्ली जरा. जरा आता भांडी वगैरे घासली. इथे अनामिका बाहेरच आहे हॉलमध्ये, माहिती आहे का? अनामिका तिकडे बाहेरच ठेवले ना हॉलमध्ये, तिकडेच बस. आणि बघा पाऊस परत चालू झाला. हे बघा काय झालंय पावसाला, मला पण काही कळत नाही यावर्षी. हे बघा सारखा नुसता चालूच आहे पाऊस कंटिन्युअसली. आणि मग ते वातावरण खराब होतं ना, तब्येती पण बिघडतात सारख्या, माहिती आहे. बघा रिम झिम गिरे सावन.
बघा आता खायला गेली आहे, दुपारची वेळ आहे बघा, वाजले साडेतीन आता. हे बघा अनामिका खाते आहे. लाईट आली नाही ना मित्रांनो, म्हणून मग लाईव्ह स्टॉप झाली आहे माझी, त्यामुळे लाईव्ह घेतली नाही. थोडा वेळ घेतली होती, लाईट होती तेव्हा. पावसामुळे लाईटचा इश्यू जास्त वाढला आहे सध्या तरी. अनामिका बघा कशी खाते बी आहे बघा. आणि मित्रांनो हे बघा चेतन माझ्यासाठी घेऊन आला आहे कोण मेहंदीचा. हे बघा, तर चला चला थोडा वेळ माझ्याकडे वेळ आहे ना, तर जरा मेहंदी वगैरे काढून घेते हातावर, कारण का की एकदा राहिला ना का मग ते असंच राहून जातं आणि लास्ट टाईमला पण माझा अर्धा कोण तसाच राहिला, फुकट गेला मग तो. तर वेळ आहे तर काढून घेते, म्हणजे कसं दोन तास तरी माझ्या हातावर राहील आणि मग नंतर कसं मग धुता येईल, कारण संध्याकाळची पण पण काम असतात, इव्हिनिंग झाल्यावर आपल्याला काही करता येत नाही, रात्री तर उशीर होतो त्यामुळे पण नाही होत. त्यामुळे आताच जरा काढून घेते, हे बघा लावून घेते हाताला. मला येत नाही मेहंदी वगैरे काढता, पण जसं मला येतं ना तसं वगैरे मी काढते. तर <laughs> ठीक आहे, म्हणजे आता आहे म्हटलं जसं येतं तसं काढायचं आणि पुढे व्हायचं आणि कोण संपवायचं आहे त्यामुळे काढते मी, कारण का गेल्या वेळेचा पण अर्धा, त्याच्या आधीचा पण अर्धा माझा कोण आहे ना फुकट गेला, म्हणून मला काढायची आहे. तर काढून घेते आणि तुम्हाला दाखवते मग कशी काढली ती. आणि मंडळी फायनली आपली हे बघा अशा प्रकारे मेहंदी काढून माझी झालेली आहे. कशी वाटते मेहंदी, कशी काढली नक्की सांगा. सिंपल साधीच काढली आहे बघा, चेतनचं पण नाव लिहिलं आहे मेहंदीवरती. हे बघा दिसते का तुम्हाला, हे बघा इथे इथे C H E T N चेतनचं पण नाव काढलेलं आहे. आणि अशा प्रकारे मस्त काढली आहे, छोटीशी साधी सिंपल. मला काही तेवढी येत नाही बघा डिझाईन्स वगैरे, पण तशी काढली आहे मी थोडीफार सिंपल. आणि आता जरा पायावर काढून घेते मस्तपैकी पटकन, कोण आहे वेळ आहे तर लवकर लवकर, कारण चला पंधरा मिनिटात काढून घेते. हे बघा अशा प्रकारे काढली आहे, सिंपल साधी, मला काही येत नाही आहे तरी पण काढली आहे. कशी वाटते नक्की सांगा. आणि इकडे बघा चेतन काय घेऊन आला हे बघा खाण्यासाठी, बघा चटणी, त्यानंतर परत मस्तपैकी गरम गरम भजी आणले हे बघा. वाव खूप गरम आहे, हात भाजतोय बाबा. गरम गरम कांदा भजी आणले, बटाटा भजी पण आहे वाटतं, पण कांदा भजी आणले. आणि माझ्यासाठी बघा काय घेऊन आले, जिलेबी घेऊन आला हे बघा मस्तपैकी. हम्म, गरम आहे जिलेबी सुद्धा हे बघा. Thank you Chetan. मस्तपैकी गरमागरम भजी, त्यानंतर मस्त जिलेबी, हे बघा छान घेऊन आलेलं आहे चेतन. संध्याकाळ झाली आहे आणि इकडे बघ चेतन आलाय कामावरून. चेतन बघ काय घेऊन आलाय, फुलं घेऊन आलाय जरा देवासाठी. हे बघा फुलं आणली चेतनने, त्यानंतर जरा केळी आणली आहेत अनामिकासाठी, जरा अनामिकाला देते खायला. त्यानंतर हे बघा भेंडे आणले, तेच नवदारी भेंडे आता मिळतात ना, म्हणून चेतन आता घेऊन येते सारखे, तेच छान लागतात भाजी याची. आणि बटाटे आणायला सांगितले होते चेतनला, हे बघा बटाटे घेऊन आलेला आहे. आणि हा चेतनचा डब्बा हे बघा, आणि पाण्याची बॉटल. तर असं जरा घेऊन आलाय, सांगितलं तेवढं. तर चला जरा चेतनला चहा वगैरे देते आणि जरा आवरते कामं सर्व. बघा संध्याकाळ झाली अशी बघा.
फायनली बघा इकडे माझं जेवण झालेलं आहे मस्तपैकी. आज जरा बटाट्याचे काप बनवते मी. हे बघा छानपैकी. असे कोणाकोणाला आवडतात नक्की सांगा कमेंटमध्ये. हे बघा असे वाले बटाट्याचे काप आहे ती. आणि इथे मस्त केली आहे डाळीची आमटी. हे बघा इथे, हे बघा इथे मस्तपैकी केली आहे डाळीची आमटी. हे बघा दिसते तुम्हाला? हे बघा अशी छान. कोथिंबीर घालायची अजून घातली नाहीये, नंतर घालते थोड्या वेळाने, कारण का याच्यामध्ये आणि दोघांमध्ये घालणार आहे मी कोथिंबीर. हे बघा मस्त. आणि राईस पण छान गरम गरम बनवला आहे इकडे. हे बघा जरा आमटी फोडणी देताना कसं उडालंय दिसतंय का इथे? हे बघा. आणि चपाती आहे दोन सकाळच्या, तर मग त्या चेतनला होतील. मी अर्धी खाली तर खाईन किंवा एक पण खाईन. म्हणजे चपाती काय रात्रीची आम्हाला एक असली तरी चालते, किंवा भाकरी अर्धी वगैरे असं पण चालतं आम्हाला, असं काही जास्त नाही लागत. दुपारी आणि सकाळी आपण चपाती खात असतो, त्यामुळे नसली तरी पण चालते. जरा हे मस्त फ्राय होऊ द्या, जरा थोडंसं पाणी आता ते टाकणार आहे मी त्याच्यामध्ये, कारण शिजण्यासाठी मस्तपैकी. हे बघा छान आता बटाट्याची कापं आणि डाळीची आमटी, राईस, चपाती. कोणाला आवडतं सांगा हा वाला मेनू, सर्वांनी सांगा कमेंटमध्ये कोणाकोणाला आवडतं तर. <laughs> मला तर खूप आवडतं. <laughs> आणि हा टोमॅटो अनामिकासाठी ठेवला आहे. आणि इथे बघा अनामिका जरा आता केळी आणली होती ना, ती जरा त्यातलं आता घातलंय मी अनामिकासाठी. हे बघा असं. हॅलो नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग सर्वांना. कशात सर्व? रामकृष्ण हरी सर्वांना. आणि आज सकाळ झाली आहे, चेतनला बनवले आहेत नाश्त्यासाठी पोहे. खूप दिवसानंतर पोहे बनवले आहेत. आणि ते बघा असा ब्लॅक टी लागतो हा चेतनला, आम्हाला दोघांना सुद्धा. आणि हे बघा मेहंदी कशी रंगली आहे नक्की सांगा माझ्या हातावरची. हे बघा जस्ट अशीच काढली होती काल दुपारी, कारण का की थोडा. आणि अजून एक गोष्ट दाखवायची आहे. हे बघा माझ्या दादाने घेतलाय मला ड्रेस, कसा वाटतो नक्की सांगा. हे बघा, हे बघा, हे बघा. पण हा ड्रेसला मला असं वाटतं जरा थोडंसं मला अल्टर करावं लागणार आहे. हे बघा अशा प्रकारे आहे. हे बघा अशा प्रकारे आहे. बघा थोडंसं त्याला समजत नाही साईजमध्ये वगैरे, पण तो आणतो घेतो कपडे, मग नंतर थोडं अल्टर करावं लागतं. हे बघा असं टॉप आहे, वाटतंय ते ह्याच्यामध्ये मला असं वाटतं लॉंग वाटतंय ना, जास्त मोठं वाटतंय, पण तसं काही मोठं नाही ते, बरोबर आहे. हे बघा असं असं आणलंय त्याने. हे पण आणलं बघा त्याच्यावरती मॅचिंग, नशीब तेवढं कळलं त्याला. ते बघा असं घेऊन आलाय अशा प्रकारे. हे बघा त्याला आवड आहे, आला ना का काहीतरी कपडे घेणार, एकतरी घेणार. हे बघा असं असतं त्याचं. कसं आहे माझा टॉप नक्कीच सांगा कमेंटमध्ये. तुम्हाला साधं सिंपल आणि छान आहे ना, आता घालू शकते मी दसरा वगैरे असेल किंवा अजून आपला काही कार्यक्रम दिवाळीत वगैरे पण घालू शकते. हम्म, बघा अशा प्रकारे आहे. आणि माझी मेहंदी सांगा रंगली आहे का छान. हे बघा मी फक्त एक तासच ठेवली होती, जास्त ठेवली नव्हती. हे बघा ओनली वन our. हे बघा जास्त ठेवलीच नव्हती, त्याच्यामुळे एवढीच रंगली आहे, नाहीतर अजून रंगली असती.